जिगाव प्रकल्पातील बाधितांना न्याय देण्याची मागणी. प्रशांत भाऊ वाघोदे यांच्या नेतृत्वात व आतिशभाई खराटे यांच्या मार्गदर्शनात निघाला भव्य मोर्चा. जिगाव प्रकल्पातील अतिक्रमित जमीनधारकांच्या न्याय हक्कासाठी व उपविभागातील जनतेच्या विविध मागण्यांसाठी कृती समितीच्या वतीने मलकापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते प्रशांत भाऊ वाघोदे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चास प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंचितचे बुलढाणा जिल्हा महासचिव आतिशभाई खराटे व तालुका नेते अजय भाऊ सावळे उपस्थित होते. पोलीस प्रशासनाने तीन दिवसाअगोदर नोटीस देऊन या मोर्चाची परवानगी नाकारली होती, परंतु कुठल्याही परिस्थितीत हा मोर्चा काढणारच असा आक्रमक पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला होता. त्या अनुषंगाने मलकापूर येथे दंगल पथक, सी आर पी एफ अतिरिक्त कुमक असा प्रचंड पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. या मोर्चाचा वाढता प्रभाव व अन्यायग्रस्त लोकांच्या मागणीकडे पाहता मलकापूर ठाणेदार यांनी तोंडी परवानगी दिली आणि नंतर लेखी परवानगी दिली. यावेळी संत गाडगे महाराज यांच्या पुतळ्यापासून निघालेल्या मोर्चाचे तहसील चौकात सभेत रूपांतर झाले. मोर्चास प्रमुख नेत्यांनी संबोधित केले तथा मागण्याचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. मोर्चाला संबोधित करताना प्रशांत भाऊ वाघोदे यांनी जिगाव प्रकल्पातील अनेक कुटुंब हे आपल्या उपजीविकेपासून उद्ध्वस्त झाले आहेत. जर का त्यांना न्याय मिळत नसेल तर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी बाधित कुटुंबांना इच्छामरणाची परवानगी द्यावी, तसेच जोपर्यंत जिगाव प्रकल्प अन्यायग्रस्तांना त्वरित न्याय न मिळाल्यास हा लढा अधिक तीव्र करीत तहसीलदार व उपविभागीय अधिकारी मलकापूर यांनाही घेराव घालण्यात येईल असा इशारा सुद्धा दिला आहे. तसेच आतिशभाई खराटे यांनी प्रशासनाच्या निगरगट्ट धोरणामुळे जिगाव प्रकल्पातील पन्नास वर्षापासून शेतजमिनी वहिती करणाऱ्या अतिक्रमित जमीनधारकांना न्याय हक्कापासून व मोबदल्यापासून वंचित ठेवल्या जात आहे असा आरोप यावेळी प्रशासनावर केला. सभेचे संचालन नवनीत शिरसाट यांनी केले. याप्रसंगी तालुका अध्यक्ष सुशीलभाऊ मोरे, भाऊरावजी उमाळे, संगपाल पन्हाड, मिलिंद वानखेडे, समाधान डोंगरे, मनोज खरात, अजाबराव वाघोदे, शेषराव उमाळे, अनिल धुंदाळे, राजरत्न ताडे, विलास तितरे, राष्ट्रपाल खंडारे, राजू शेगोकार, भीमराव नितोने, विजय झनके, गणेश सावळे, यासीन कुरेशी, सुशील इंगळे, गौतम थाटे, संदीप थाटे, निलेश ताळे, शिवदास झालटे, भानुदास झालटे, सागर ताळे, अमोल ताळे, मिलिंद ताळे, समाधान ताळे सहित शेकडो कार्यकर्ते तथा महिला अतिक्रमणधारक उपस्थित होते.
करणारे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि बहुजनांच्या उद्धारासाठी ज्या ज्या महापुरुषांनी कार्य केलं अशा सर्वच महापुरुषांना आजच्या या मोर्चा प्रसंगी त्रिवार अभिवादन.
या मोर्चाचे नेतृत्व करणारे आमचे सहकारी जिल्हा नेते आदरणीय प्रशांत भाऊ वाघोदे व समस्त आणि ज्या पद्धतीनं आम्ही अतिक्रमणाचा अतिक्रमण धारकाचा जो शिक्का आमच्या डोक्यावर मांडलेला आहे किंवा ठोकलेला आहे आणि त्यामुळे आमची जी बोळवण केले जात आहे, मुळातच हा आमच्यावर अन्याय आहे आणि हा अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला पेटवून उठावंच लागेल. म्हणून तुम्ही सर्व इथं आलात. या प्रशासनाला जे निगरगट्ट प्रशासन आहे, या निगरगट्ट प्रशासनाला आम्ही इशारा देतो, प्रसंगी विनंती करतो की आमच्या या सामान्य कष्टकरी जनतेला त्यांचे न्याय हक्क अधिकार त्वरित देण्यात यावे आणि हे त्यांचे न्यायाधिकार हे त्यांच्या अधिकाराचेच आहेत. तुम्ही दिले तर तुमच्या घरातून काही देणार नाही.